आदरणीय रमेश खबाले पाटील, पोलीस पाटील विंग, आमचे मार्गदर्शक रमेश दादा यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून मोफत प्रवेश फीचा आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं. कुठलाही प्रवेश फीसाठी एक रुपया आज घेतला नाही बैलगाडी मालकांच्याकडून. आणि आजच्या मैदानात दोनशे पन्नास प्लस बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला, तो सुद्धा बैल नंबर टाकून. एक दोन ते तीन गट असे होते त्यातच गाड्या कुठल्या तरी पळाल्या नाहीत, त्या बैलांचा काहीतरी घोटाळा झाल्यामुळं. नंतर प्रत्येक गटात सहाच्या सहा गाड्या पळत होत्या. त्यामुळं बैल नंबर टाकून आज या ठिकाणी शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. दोनशे प्लस बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला, त्याबद्दल या ठिकाणी आयोजक रमेश खबाले पाटील, पोलीस पाटील विंग, त्याचबरोबर समस्त ग्रामस्थ मंडळ विंग यांच्या वतीने उपस्थित बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं मनपूर्वक धन्यवाद. आपण या ठिकाणी मोफत प्रवेश फी मैदानामध्ये सहभाग नोंदवला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. सुंदर अशा मैदानचे सकाळपासून बेचाळ गट झाले, त्यात जवळपास सात सेमी झाले आणि दोन फायनल पळला, एक क्वार्टर फायनल आणि एक फायनल. पंचांनी एकत्र या ठिकाणी निकाल आणून दिला. त्यामध्ये सर्वप्रथम क्वार्टर फायनलचा निकाल घोषित केला जातोय. क्वार्टर फायनल मध्ये आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून आलेली गाडी अनिल नाना नवसे येरवळे या गाडीचा आठवा क्रमांक आला. क्वार्टर फायनल मध्ये सहावा आणि सातवा क्रमांक दोन गाड्यांना विभागून दिला जातोय. सहा आणि सात मध्ये सामना निकाल. त्यामध्ये दोन वरून आलेली गाडी रेणुकामाता प्रसन्न काळे आणि आठ वरून आलेली गाडी अभयदेवी प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न अभयची वाडी कराड या दोन गाड्यांना सहा आणि सात नंबर विभागून दिला जाणार आहे. त्याचबरोबर पाचव्या क्रमांकाचा मान पटकवला एक वरून आलेली गाडी साहिल पवार कोरेगाव या गाडीचा पाचवा क्रमांक आला. त्याचबरोबर चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून आलेली गाडी विद्या विपुल साईगडे या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला. त्याचबरोबर आजच्या मैदानातील क्वार्टर फायनल साठी तृतीय क्रमांकासाठी पात्र झालेली गाडी तास क्रमांक चार वरून आलेली गाडी आसलम पटेल वाघेरी या गाडीचा तिसरा क्रमांक आला. आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल साठी दुसऱ्या क्रमांकासाठी गाडी पात्र झाली तास क्रमांक तीन वरून आलेली गाडी डायमंड ग्रुप जिंती या गाडीचा द्वितीय क्रमांक आला. आणि क्वार्टर फायनल साठी एक नंबरचा मान पटकावला तास क्रमांक पाच वरून आलेली गाडी रोहित पहलवान भाटोडे या गाडीचा प्रथम क्रमांक आला. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर असा आज या ठिकाणी शिवजयंती उत्सवानिमित्त आयोजित केलं भव्य आणि दिव्य असं विंगकरांचं मैदान. सन्माननीय पोलीस पाटील रमेश खबाले पाटील विंग यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं हे भव्य आणि दिव्य असं मैदान. महाराष्ट्रामधलं एक दुसरं मैदान आहे, चालू सीझनचं पहिलं मैदान, जिथे या ठिकाणी विना प्रवेश विना शुल्क प्रवेश दिला. सुंदर असं मैदान पार पडलं. आजच्या या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सात मध्ये गाडी स्वामी समर्थ जीके मेंबर्स काले धोंडेवाडी या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. स्वामी समर्थ जी के मेंबर धोंडेवाडी गजूभाऊ धोंडेवाडीकरांचा सम्राट पाहिला आणि त्याच्यासोबत अशोक मोहिते काळेकरांचा सुंदर पाहिला. सुंदर अशी गाडी सातव्या क्रमांकासाठी पात्र झाली. हे आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
शिवजयंती उत्सवानिमित्त आयोजित केलं हे विंगकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक मध्ये गाडी रणशेर रण रणवीर गायकवाड सुपात्रे या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. रणशेर सिंग रणवीर सिंग गायकवाड सुपात्रेकरांचा घरचा साज पाहिला. लक्ष आणि हिटलर या आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
विंगगावचे पोलीस पाटील आदरणीय रमेश कबाले पाटील विंग यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं भव्य आणि दिव्य असे मैदान. आणि आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक दोन मध्ये गाडी दया पवन सातारा या गाडीचा दुसरा क्रमांक आला. पाचव्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. भुया पैलवान सातारा दीपक शेठ सावंत कर्जत कला यांचा नाचा पाहिला आणि त्याच्यासोबत सचिन पाटील सोन्या ग्रुप पनुरे पनुरेकरांचा सोन्या पाहिला. सुंदर अशी गाडी सोन्या आणि नाच्याची पाचव्या क्रमांकासाठी पात्र झाली.
शिवजयंती उत्सवानिमित्त आयोजित केलं आहे विंगकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक चार मध्ये गाडी बाबा प्रसन्न कासेगाव शिराळा या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. बांदास बापू वगैरे कासेगाव कासेगावकरांचा मुंगळा आणि त्यांच्यासोबत सचिन कदम शिराळकरांचा शाहीर शाहीर आणि मुंगळा या आजच्या मैदानातील मोफत प्रवेश फीसाठी पात्र झाले चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
शिवजयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य दिव्य मैदान विंगकरांचं या ठिकाणी एक पारंपरिक मैदान म्हणजे मैदान ओळख आहे असे या ठिकाणी विंगकरांचं मैदान. आणि आजच्या मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक तीन मध्ये गाडी माईक किरण रिसोड गारवडे या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. माही किरण बेसे रिसवड गारवडे पहिला आराध्य रणजित बनसोडे यांचा बावऱ्या पाहिला आणि त्याच्यासोबत दिलखुश जालच्या पळावा शांताराम भाऊ माने कराड युवराज पुजारी कराडकरांचा काना नवीन खरेदी काना पाहिला. सुंदर अशी बावऱ्या आणि कानाची गाडी तृतीय क्रमांकाची मानकरी.
शिवजयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं हे भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला तास क्रमांक पाच वरील गाडी ओम साई प्रसन्न सागर पवार चचेगाव या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. ओम साईराम प्रसन्न सागर वसंतराव पवार चचेगाव, मुकेश पाटील कोनगाव भिवंडी यांचा सरदार आणि त्याच्यासोबत राजू भोसले धामणेरकरांचा स्वराज आठशे पंचावन्न. स्वराज आणि सरदार एका राशीची दोन बैल या आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
शिवजयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं हे भव्य दिव्य मैदान. त्याचबरोबर सन्माननीय विंगगावचे पोलीस पाटील आदरणीय रमेश फराळे पाटील विंग यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं हे भव्य आणि दिव्य महाराष्ट्रामधले एक अग्रणी वेगळं मैदान, विना प्रवेश फीचं मैदान आणि आजच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला स्वामी समर्थ सावकार ग्रुप चचेगाव येथे या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. स्वामी समर्थ चचेगावकरांचा जलवा आणि त्याच्यासोबत सावकार फॅन्स क्लब रेठरेकरांचा सावकार. सुंदर अशी गाडी पाहिली जलवा आणि सावकारची. या आजच्या मैदानातील मोफत प्रवेश फी या मैदानातील ऐतिहासिक मैदानातील प्रथम क्रमांकासाठी गाडी पात्र केली सोन्यावर माझगावकरांनी.
भव्य आणि दिव्य अशा मैदानामध्ये उपस्थित सर्व बैलगाडी मालक, चालक, सर्व व्यवसायिक बंधू, प्रेक्षक वर्ग, आपल्या या ठिकाणी विंगगावचे पोलीस पाटील आदरणीय रमेश कमाले पाटील विंग यांच्या.